अशी पद्धत होऊ लागलेली आहे. पण अत्यंत विशुद्ध स्वरूप, एवढं मोठे विद्वान आईला गुरु मानत होते अण्णा, याच्यापेक्षा दुसरं या जगतात ते इंद्रचंद्र देव असं असं म्हणायचं. मुख्य श्रेष्ठ श्रेष्ठ अशा प्रकारची शक्ती, अशा प्रकारची ताकद, अशा प्रकारचा परमार्थ आणि परमस्थितीला प्राप्त झालेल्या मातोश्रीला नमस्कार. झालेली सेवा याच ठिकाणी विराम द्यायची. आम्ही आमचे मामा आले बरोबर. तुम्ही म्हणता हे मामाला घेऊन हिंडायला लागले आता. मामा म्हणजे वारकरी संप्रदायाचे मामा आहेत, ज्याच्यामध्ये दोन मा म्हणजे दोन आया असे जे ते मामा अतिशय प्रेमळ. संपूर्ण गाथा जवळपास कितीतरी मला वाटतं चार दोनशे पारायण गाथेचे झाले. रोजचं ज्ञानेश्वरीचं ज्ञानोबारायांचं दर्शन, असा पूर्ण सुंदर परमार्थ आणि त्यांचे परिचितच इथं निघाले असे मामा बरोबर आम्ही आणलं आणि त्यांना म्हटलं चला एक तुमचा परिचय झाला नव्हता भाऊंचाही, मग ते सगळे आले. आपली टाळकरी मंडळी अतिशय गोड आहेत. आता माझ्या काय मी काय असं कीर्तनातलं लय प्रमाण तयार करून आलेलो नसतो, जसे येतील तसे म्हणायचं आणि जसं असेल तसं. त्यामुळं लय प्रमाण म्हणायला तुम्हाला मिळाले नाही किंवा लय प्रमाणाचा त्रासही झाला नाही. अशा दोन गोष्टी. बरं आपलं राहू द्या प्रवचन उभं, मला गाता बऱ्यापैकी येतं तसं, पण तरी सुद्धा अभंगाचं थोडंसं बघण्याकरता प्रयत्न चिंतन केलं. वादकही दोन चार खुशाल सुंदर वाजवतात, आहे की नाही? हो. तू काय अरुण कदमकडे शिकतो का? नाही का? हा, विकास महाराज बेलूकर, बरोबर आहे. वा, खुशाल महाराज. महाराष्ट्रींचं मला नाव माहिती नाही. धर्मानंद गिरीजी महाराजांना माझं वंदन. झालेली सेवा याच ठिकाणी विराम देतो. आता ही संत मंडळी हे केवढे माणसं आहेत, हे परमार्थ जुने केलेले हे मलाच माहिती आहे. अतिशय सुंदर आणि संगत संतांकी करले, सगळे संत एकत्र राहतात असा प्रेमभाव क्वचितच पाहायला मिळतो, तो इथे पाहायला मिळतो. अशा प्रकारचं वेळ होऊन गेलेली आहे, जेवायची वेळ सुद्धा होत चाललेली आहे. म्हणून अधिक न बोलता चुकलेलं माझं आहे, बरोबर असलेलं गुरुजींचं, असं श्रवण करा. झालेली सेवा देवाच्या चरणी, राहिलेले तीन चरण पुढच्या वर्षी बघू आपण. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
एक एक मिनिट बरं का, मला तारीख दिली त्यावेळेला भाऊ म्हटले सात बारा घेऊन टाका. म्हटलं माझ्या नावावर अजिबात सात बारा नाही कुठं, पण मी सातला सुरू झालेलं कीर्तन नऊ बाराला सोडलं. सात बारा सातला पाहिजे कुठेतरी.
जय हरी मंडळी. आज गीता जयंती सोहळ्याचा आपला तिसरा दिवस आहे आणि काय आपला योग, ममदापूर गावचे काही पुण्य असल्यामुळे पूर्व पुण्य जरी होई सानुकूळ अंतराय मूळ नुपजे तेथे, म्हणून जे जे कोणी तत्ववेत्ती विचारवान ज्ञानवान वारकरी मंडळी येतात, असं वाटतं आज असं चिंतन झालं उद्या होईल की नाही, त्याही पेक्षा आगळं आपल्याला आणि ऐकण्याकरता मिळतं. मला असं वाटतं एखाद्या श्रीमंत दुकानामध्ये दुकानदाराकडे जावा, वेगवेगळ्या त्या मालाच्या घडी आल्यानंतर हजार रुपयाचा कपडा पाहिला का मन प्रफुल्लित होतं, पुढं पाहिलं का अजून दोन हजाराचा कपडा पाहायला मिळतो. त्याप्रमाणे तत्वविचार मांडणारी मंडळी आपली. काल असं वाटलं आता खूप सुंदर चिंतन झालं, पण आज भाऊनी असं सुंदर चिंतन केलं. चहुविधी जाण साई शास्त्री कारण अठराही पुराण हर्षी गाती, एकाच चरणावरती बोलली. मला असं वाटतं गीतेमध्ये सांगितले ते पंडित वेगळे होते, भगवान म्हणजे नाश ज्ञान शोचिती पंडिता, नुसत्या गोष्टी पंडिताच्या करतो पण तुझ्या जीवनामध्ये पांडित्य नाही, हे विचार समजले नाही असं भगवान बोलले. पण खरोखर त्या टायमाला तो विचार समज समजून घेण्याकरता भगवंताने तिकडे पंडिताला अर्जुनाला सांगितलं, पंडिताच्या गोष्टी बोलणं वेगळं पण अंमलात आणणं वेगळं. पण आमचे भाऊ नावाने पंडित, विचाराने पंडित आणि शब्दाचं खंड खंड करण्याची शक्ती त्यांच्यामध्ये असल्यामुळे आपल्याला प्रफुल्लित आनंदित करून समाधानी करून सोडलेलं आहे. असे असणारे आणि हरिभक्तपरायण परमपूज्य श्री पंडितजी महाराज भाऊ क्षीरसागर यांनी या ठिकाणी येऊन सुंदर अशी सेवा दिली, त्यांना धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. ग्रामस्थ मंडळीने चांगल्या प्रकारे कार्यक्रम चालवला, त्यांना धन्यवाद. आणि तुम्ही सगळी जी मंडळी आहे सगळ्या खेड्यापाड्यातून कीर्तनकार, गायक, वादक, गुणवान, ज्ञानी सगळे असणारी मंडळी, ज्ञानीच नाही मला ते धन बोलले ना, धनिक सुद्धा हे इथले कार्यकर्ते कुठल्याही गोष्टीला काही शब्द काढल्यानंतर मागं सरत नाही. त्यांना माहिती आहे काय विद्याधन, धन म्हणजे गीताधन आहे आणि ही गीता तुम्ही जे मागणार ते देणार आहे. आणि खरं सांगू तुम्हाला, आपल्याला जे लागत असेल ते दिलं का ते मिळतं. नारद मुनीने सांगितलं होतं ना, मी भगवान आवडतो, भगवान देऊन टाकला. ज्यांना धन पाहिजे ते दान करू लागले त्यांना कधी कमी पडणार नाही. आणि तुम्ही सुद्धा गीता चिंतना करता गायक, वादक, विद्वान, ज्ञानवान, गुणवान गावागावातील मंडळी आली, भगवान तुम्हालाही कधी कमी पडणं पडू देणार नाही. आणि म्हणून असंच अशी जी सेवा वारंवार चालत राहावी प्रभूला प्रार्थना करतो. आता ज्यांनी सकाळचं अन्नदान भरदोणी झाली, आता संध्याकाळचं अन्नदान आमच्या हरिभक्तपरायण दाणे साहेब यांनी केलेलं आहे, त्यांचा सत्कार भाऊच्या हाताने व्हावा, त्यांनी उठून पुढे या. उद्या सकाळचे कीर्तन सांगतो मी,
पत्रिका द्या ना आई, पत्रिका चोपदार पत्रिका
संध्याकाळ
पाहा ना, पत्रिका कीर्तन पाहा ना.
सूर्या संध्याकाळी हरिभक्तपरायण कोकाटे शास्त्री आहे आणि सकाळचं कीर्तन जयंत महाराज गोसावी निवृत्तनाथ महाराज संस्थांचे त्यांचं होणार आहे. उद्याही सर्वांनी हजर आहे, सर्वांना विनंती. याकरता आज आमचे शरणानंद स्वामी या ठिकाणी आले, त्यांनाही धन्यवाद. अजूनही सगळे आलेले आहे, पण मला सत्कार करा तुम्ही यावर भाऊ.
जॉईंट झालं ते मॅच झालं ते. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव. सर्व मंडळींनी भोजन करून जावा ही सर्वांना प्रार्थना विनंती.